मित्रांनो, आपल्या समाजात हिजडा, किन्नर, ट्रान्सजेंडर अशा वेगवेगळ्या शब्दांनी लोकांना ओळखले जाते. पण यामागचं वास्तव काय आहे, त्यांच्या शरीरात नेमकं काय बदल असतो, हे अनेकांना माहीत नसतं. आज आपण हा विषय अगदी माहितीपूर्ण पद्धतीने पाहणार आहोत. नंबर एक, जन्मजात बदल. काही मुलांना जन्मताच अंग पूर्णपणे पुरुषांसारखं किंवा स्त्रीसारखं नसतं. शरीरात दोन्ही बाजूंचे गुण दिसू शकतात, यालाच वैद्यकीय भाषेत जन्मजात बदल म्हटलं जातं. नंबर दोन, अंगरचनेतील फरक. काहींचं शरीर वरून स्त्रीसारखं दिसतं, पण प्रजननासाठी आवश्यक अशी पूर्ण रचना तयार झालेली नसते. काहींचं शरीर पुरुषासारखं असतं, पण त्यात नैसर्गिक बदल होऊन ती कार्यक्षमता कमी झालेली असते. म्हणूनच त्यांना ना पूर्णपणे पुरुष म्हणता येतं ना पूर्णपणे स्त्री. नंबर तीन, समाजात प्रचलित शब्द. हिजडा हा शब्द अनेकदा लोक बोलचालीत वापरतात, पण तो अपमानास्पद समजला जातो. किन्नर हा शब्द भारतीय परंपरेतून आलेला असून तुलनेनं सन्मानाचा मानला जातो. आजच्या काळात थर्ड जेंडर किंवा इतर लिंग गट असा उल्लेख अधिक योग्य मानला जातो. नंबर चार, शस्त्रक्रिया आणि बदल. काही वेळा लहानपणी किंवा नंतर मोठेपणी शस्त्रक्रिया करून शरीरात बदल केले जातात. त्यामुळे त्यांच्या अंगाची रचना एका विशिष्ट स्वरूपात आणली जाते, पण त्यांची प्रजनन क्षमता साधारणपणे कार्यक्षम राहत नाही. नंबर पाच, लैंगिक अंगरचनेबद्दल समज. लोकांना वाटतं की त्यांच्याकडे पुरुषाचं अंग किंवा स्त्रीचं अंग तसं जशाच्या तसं असतं, पण हे खरं म्हणजे ते पूर्ण नसतं. काहींच्यामध्ये अवयव अपूर्ण राहतात, काहींच्यामध्ये आतली बाजूची रचना नीट विकसित झालेली नसते. म्हणूनच ते साधारण पुरुष किंवा स्त्रीसारखे जैविक कार्य करू शकत नाहीत. नंबर सहा, मानसिक व भावनिक बाजू. किन्नर किंवा हिजड्यांना फक्त शारीरिक बदल नसतो, तर त्यांचं मन, ओळखही वेगळी असते. अनेक जण स्वतःला स्त्री मानतात, काही जण पुरुष मानतात, तर काहींना या दोन्हींपेक्षा वेगळी ओळख हवी असते. नंबर सात, समाजाचा दृष्टिकोन. आपल्या समाजात अजूनही अज्ञानामुळे हिजडा आणि किन्नर यांच्याकडे वेगळ्या नजरेने पाहिलं जातं. पण लक्षात ठेवा, हा कोणाचाही दोष नाही, हा फक्त नैसर्गिक बदल आहे. म्हणून त्यांच्याशी सन्मानानं वागणं आपलं कर्तव्य आहे. नंबर आठ, निष्कर्ष. तर मित्रांनो, हिजडा आणि किन्नर यांच्या शरीरात पुरुष आणि स्त्री अशा दोन्ही मिश्र गुण असतात, पण ते अपूर्ण असल्याने त्यांना स्वतंत्र तिसरा लिंग गट मानला जातं. तेही आपल्यासारखेच माणूस आहेत. त्यांची स्वप्न, भावना आणि आयुष्य असतं. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.